ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प राष्ट्रीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा असून त्याची कामे गतीने व वेळेत व्हावी, अशा सूचना सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी शुक्रवारी प्रशासनाला दिल्या आहेत. सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालक पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर सिंघल यांनी सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन सुरू असलेल्या प्रकल्पांची माहिती घेतली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा सर्वात मोठा प्रमुख प्रकल्प असल्यामुळे एक मार्चला प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन कामांची प्रत्यक्ष पाहणी करून आत्तापर्यंत ती झालेली कामे व सुरू असलेल्या कामांच्या सद्यस्थितीची माहिती घेतली. यावेळी व्यवस्थापकीय संचालक दिलीप ढोले, गीता पिल्लई, शीला करुणाकरन, captain B V J K Sharma यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा राष्ट्रीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्याची अंमलबजावणी वेगाने आणि नियोजित वेळेत व्हावी या उद्देशाने प्रकल्पाच्या भौतिक प्रगतीचा आढावा घेण्यासाठी प्रकल्प स्थळाला भेट दिली असल्याचे विजय सिंघल यांनी सांगितले. प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी कामांची प्रत्यक्ष पाहणी केली आणि आत्तापर्यंत ती झालेली कामे व सुरू असलेल्या कामांच्या सद्यस्थितीची माहिती घेतली.